औषधाविना आरोग्य जपायचं असेल तर गणपत मवाळ पेन रिलीफ सेंटरला एक वेळ अवश्य भेट द्या. नाही ऑपरेशनचं झंझट, नाही तपासण्याची कटकट, नाही ॲडमिट होण्याची आवश्यकता, नाही औषधं खाण्याची लावण्याची गरज. तपासणी आणि उपचार एकाच वेळेस घरगुती झटपट जागेवर आराम. काही पेशंटना उपचारासाठी दोन ते तीन वेळेस येण्याची आवश्यकता भासते, काहींना एकाच याच्यात आराम मिळतो. पेशंटला आम्ही जागेवरती स्वतःहून बरे किंवा ओके वाटल्याशिवाय सोडत नाही. त्यांच्या पूर्ण टेस्ट जागेवर घेतले जातात. आमच्याकडे मानदुखी, खांदेदुखी, कंबरदुखी, खुबादुखी, गुडघेदुखी, शिटाचा ठणक, पॅरालिसिस, कोपरा ठणक, मनगटाचा ठणक, पायाच्या घोट्याजवळचा ठणक, बोटाच्या नसा किंवा यासारखे आजार आमच्याकडे सहज बरे होऊ शकतात. गणपत मवाळ पेन रिलीफ सेंटरला एक वेळ अवश्य भेट द्या. आम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आपण पेनकिलरचे भयंकर अशा दुष्परिणामापासून स्वतःला वाचू शकतात.